मंगळवारी कामगार संघटनांच्या वतीने पुकारण्यात आलेल्या देशव्यापी बंदला निपाणी नागरिकांकडून शाळा, महाविद्यालये, बँक तसेच बसेस बंद ठेवून पाठिंबा दर्शविण्यात आला. यावेळी बसेस बंदमुळे निपाणी बसस्थानकामध्ये शुकशुकाट पाहावयास मिळाला, तसेच नागरिकांची तारांबळ उडालेले दृश्य पाहावयास मिळाले. मोटार वाहन मसुदा व केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या विविध मागण्यांसाठी कामगार संघटनांकडून मंगळवारी पुकारण्यात आलेल्या बंदला निपाणीतील कामगारांसह नागरिकांनी पाठिंबा दिला. या बंदवेळी निपाणी येथील लाल बावटा कामगार संघटना यांच्या वतीने कामगारांच्या विविध मागण्यांसाठी बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहरातील विविध महापुरुषांच्या पुतळ्याला हार अर्पण करून हुतात्मा चौकामध्ये बाईक रॅलीची सांगता करण्यात आली. स्त्री पुरुष लाल बावट्याच्या कामगार संघटनेकडून तहसीलदारांना निवेदन देऊन कामगारांसाठी दवाखाना व्हावा, मासिक पेन्शन व वेतन यासारख्या मागण्या मांडण्यात आल्या.
स्थानिक मागण्या: बांधकाम कामगारांची नोंदणी मुदत नियमित 3 वर्षे झाली पाहिजे. बांधकाम कामगारांचे कार्य करण्यासाठी स्वतंत्र तालुका स्तरीय कार्यालय झाले पाहिजे. बांधकाम कामगारांच्या मुलांना दुसऱ्या राज्यात शिक्षण घेत असले तरी त्यांना पूर्वीप्रमाणे शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे. बांधकाम कामगारांचे मुलांचे विवाह निधी दुसऱ्या राज्यात झाले तरी अर्थसहाय्य निधी मिळाला पाहिजे. खात्यावर जमा झाली पाहिजे, जेणेकरून आता मुलीच्या नावावरती 25,000 आणि कामगाराच्या नावावरती 25,000 अशी विभागणी केलेली आहे. ती विभागणी न होता कामगारांना कर्ज काढलेलं भागवता यावं यासाठी कामगाराच्याच खात्यावरती जमा व्हायला पाहिजे. अशा विविध मागण्या 12 प्रकारच्या मागण्या आम्ही गव्हर्नमेंटला पाठवलेलं आहे. ते मराठीत तुम्हाला वाचून मी इथं दाखवलं. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात कर रूपाने जमा झालेली रक्कम कामगार कुटुंबाच्या कल्याणासाठीच वापरावी. वाळू समस्येबाबत सरकारने शाश्वत निर्णय घ्यावा. बांधकाम कामगारांची पेन्शन 3-3 हजार रुपये मंजूर करावी. सर्व नोंदीत कामगारांना वार्षिक बोनस जाहीर करावा. कामगारांच्या कुटुंबातील सदस्यांना आरोग्य सुविधा द्यावी.
मंगळवारी देशव्यापी बंदची माहिती अनेक नागरिकांना नव्हती. सर्व बस बंद असल्यामुळे प्रवाशांना खाजगी वाहनांचा आधार घ्यावा लागला व जादा रकमेचा भुर्दंडही सोसावा लागला. शाळा, महाविद्यालये बंद असल्याने गावाकडे परतण्यासाठी विद्यार्थ्यांना कसरत करावी लागत होती. या बंदमुळे विविध शाळेच्या परीक्षाही पुढे ढकलण्यात आल्या आहेत. या बंदचा फटका एकंदरीत सर्वसामान्यांना बसला असून निपाणी बस आगाराला लाखो रुपयाचा फटका बसला आहे. बँका व टपाल सेवा बंदमुळे ATM मशीनवर ग्राहकांची गर्दी दिसून आली. निपाणी बंदमुळे निपाणी नागरिकांची तारांबळ उडालेली यावेळी पाहावयास मिळाली. या बंदचा शहरातील बाजारपेठेवर व विविध व्यावसायिकांच्या उलाढालीवर परिणाम झाला आहे.
घोषणा.
रस्ता आपल्या मालकीचा आहे, पोलिसांनी आपल्याला पूर्ण परमिशन दिली आहे, त्यामुळे सगळा रस्ता आहे.
एक लाईन करेक्ट लाईन
सगळा रस्ता आपल्या.
अरे आवाज दो, अरे आवाज दो, CITU करे पुकार, CITU करे पुकार.
महात्मा महावीर जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. CITU करे पुकार,
इंकलाब जिंदाबाद.
पूरी करो हमारे मांगे, पूरी करो, इंकलाब जिंदाबाद. CITU करे पुकार, इंकलाब जिंदाबाद. लाल बाटा जिंदाबाद, लाल बाटा जिंदाबाद, लाल बाटा जिंदाबाद, लाल बाटा जिंदाबाद, लाल बाटा जिंदाबाद.